तुडवीत होती काटेरी झाडी, भीमाची गाडी माझ्या भीमाची गाडी. म्हणूनच दिसते उठून आता भीमाची वाडी माझ्या भीमाची वाडी. 18 विश्व दारिद्र्याचा केला हा निकाल, एका कंगालाने कंगालाला केले मालामाल. वारे वा भीमाईचा लाल, वारे वा भीमाईचा लाल, वारे वा भीमाईचा लाल.
तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि व्हिडिओ संपूर्ण बघा, मी कुठं आले, कशासाठी आले, का आले ते सुद्धा व्हिडिओ संपूर्ण बघा. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि एक छानशी कमेंट करा, म्हणजे मला पण व्हिडिओ काढायला छान उत्साह येईल आणि मी तुम्हाला छान छान व्हिडिओ माझे तुम्हाला दाखवत राहील. तर बघा मी आज कुठं आले, एवढ्या मोठ्या बंगल्यामध्ये मी आले आज पहिल्यांदा पहिल्यांदा आले मी आज इथं. बघा आता एवढी थंडीचा दिवस आहेत, मी तरी पण आले. माहीच्या पप्पांनी मला खाली उतरवले. खरं तर म्हणजे इथं यायचं कारण काय आहे ती तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच मी का कशासाठी आले ती. तर मी नव्हते येणार बरं का, कारण की मी त्यांना म्हणलं होतं की ताई थंडी आहे भरपूर आणि पायऱ्या चढायचं म्हणलं की माझ्या अगोदरच जीवावर येते, त्यामुळं मी म्हणलं नको आहो मला, म्हणलं माझे हे आपदा बघूनच मला नको वाटतं. मी तुम्हाला दाखवते व्हिडिओ ह्यासाठी दाखवते की बाहेर जर गेले तर मला आहे ना ज्यांच्या घराला पायऱ्या आहेत ना त्यांच्या घरी <laughs> मग मला असं जायचं म्हणलं की लय आवड होते, म्हणून पायऱ्यावालं घर बघूनच मी जाते. पण त्यांचा आग्रह होता की नाही तुम्ही या म्हणून या, म्हणून मी गेले. तर ताईंलासुद्धा म्हणजे कठीण जात होतं बरं का, पायऱ्याच तेवढ्या उंच उंच होत्या त्यांच्या घराच्या, तर मग त्यामुळं तरी पण त्यांनी माझं पाय धरलं आणि thank you ताई. आणि गेलोत बघा आम्ही घरात, माही व्हिडिओ काढत होती, माहीनं व्हिडिओ काढला. आणि कसं माहिती आहे का आता आता तुम्ही म्हणता कोमल एवढी आपदा करून घेऊन जायची काही गरज होती का, तर गरज नव्हती, पण त्यांनी लईच आग्रह केला की या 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 म्हणून. आणि त्या आजी पण नव्हत्या आल्या, त्या आजींना मला बघायचं होतं खास करून, तर म्हणून मी इथपर्यंत आले. आणि दोन चार चारच पायऱ्या होत्या, पण उंच असल्यामुळं थोडासा त्रास होत होता. तरी पण म्हणजे खाली उतरायच्या वेळेस नाही का मी उतरते खाली, खाली उतरताना उतरता येते, वरती चढताना मला चढता येत नाही. एवढीच एक गोष्ट आहे माझी की बाहेर कुठं जायचं म्हणलं की मला त्रास होतो, म्हणून मी कुणाच्या घरी जात नाही, कुठं जात नाही. घर भलं मी भलं, आईकडे गेले तर तिथं पण सफाईलाच आहे सगळं, त्यामुळे तिथंसुद्धा टेन्शन नाही. पण असं बाहेर गेलं की मला जरा अवघडल्यासारखं वाटतं थोडंसं, म्हणून तर. आणि बघा आत्ता आले मी घरात, आणि घरात दारातनं माही व्हिडिओ काढत होती. एवढा मोठा ताईंचा बंगला आहे, व्हिडिओ काढत होती माही. आणि त्यांनी रांगोळी काढली होती दारात. काय नाही रांगोळी नाही काय नाही, तुमचं काहीसुद्धा नाही, आता सगळं पुसून जाणार माझ्या परिस्थितीत माझी तशी आहे हो, मला ह्याच्यातून जायलाच लागते, काय करणार आता. काही जरी असलं तरी तुम्हाला सांगू का, आयुष्यापुढं कुठलंच काही नाही.
जी आहे ना ती आपल्याला मान्यच करायला लागते आणि तसंच आयुष्य जगायला लागते. मग तिथं असं म्हणून चालत नाही की माझं असं आहे माझं तसं आहे. आणि ह्या आजी आहेत बघा, ह्या आजींना भेटायला मी आले होते. कारण खरं तर ह्या आजी माझ्या बरेच दिवस झाले व्हिडिओ बघतात आणि त्यांनी मला अंथरूण टाकलं होतं खाली, पाणी दिलं ताईंनी आल्या आल्या अंथरूण टाकलं होतं. TV चालू असल्यामुळे मी आवाज म्यूट केलेला आहे इथं. माहीनं त्यांचं पूर्ण तुम्हाला घर दाखवलं आहे, नक्की घर बघा. आणि माहीच पप्पा पण आता पाणी प्यायला लागल्यात. आणि आम्ही आत्ता आलो आहे संध्याकाळच्या 8:30 वाजता, माहीचा क्लास सुटल्याच्या नंतर. आणि आता गेलो किती वाजता बघा तुम्ही. हातरून टाकले कारण की एवढी थंडी आहे इकडं आणि यांचं पटांगणात घर असल्यामुळं नाही का इथं जास्तच थंडी वाजते. तर आता माही म्हणती की व्हिडिओ काढते मी इकडचा तिकडचा, मग माही व्हिडिओ काढते. तिचं पप्पा आणि ती चालल्यात, त्यांनी ताई म्हणल्या की जावा वरती या बघून. माही आणि माहीचं पप्पा वरती चालल्यात. पण तुम्हाला पण बघायला भेटेलच की माझ्या माहीला किती छान सवय आहे ती, आत्ता कळेल तुम्हाला. कसं असतं माहिती आहे का, प्रत्येकाचं गुण असं कोण दाखवत नसतं, ती ही करूनच दाखवावं लागते, करून दाखवायला लागते. तर बघा आता ह्यांची रूम इथं उघडी होती, तर माही रूममध्ये गेली नाही व्हिडिओ काढायला, तिनं बाहेर दारात उभा राहून व्हिडिओ काढला नाही की ती रूममध्ये घुसली. अशीच करते माझी माही. माझ्या माहीला लय चांगल्या सवयी आहेत काय काय, पण हट्टी पण तितकीच आहे. चांगल्या सवयी लय आहेत, कारण की ती असं कुणाच्या घरी जायचं, कुणाच्या बेडवरती बसायचं म्हणलं तरी माही माझी विचारून बसती, बसू का असं विचारते आणि मग बसती. लय तिला लहानपणीपासून मी लय चांगल्या सवयी लावलेल्या आहेत माहीला, आणि माझी माही पण तशीच आहे. आणि आता वरती गेले होते तर ते टेरेसला नाही का वरती बघायला जायचं होतं, पण टेरेसच्या दरवाजाला लॉक असल्यामुळं पुन्हा माघारी आले. दोघं पण रूममध्ये गेले नाहीत त्यांच्या, माघारी आले नंतरून. ही त्यांचं रूम आहे वरती. तर त्या दोघं पण नाही तर तिथं थांबले नाही तर रूममध्ये. इकडे एक रूम आहे वाटतं, दोन रूम आहेत त्यांच्यावरती. एकाचा दरवाजा लावलेला होता, त्यांनी दरवाजासुद्धा नव्हता उघडला, तसंच लॉक होतं ती. तर बघा आली आता खाली, किती छान आहे नाही का. एवढी फिरली ती दोघंजण भारी, मलाच नाही जायला भेटलं, पण व्हिडिओ थ्रू बघते मी, त्यांनी बघितलं काय मी बघितलं काय सेमच आहे. आणि इथं मी आणि आजी गप्पा मारत बसलो होतो आम्ही दोघीजणी. आजीला पण एवढ्या गप्पा मारायला लागत्यात एवढ्या, आणि मला पण लय आवडतात गप्पा मारायला, आणि आजीला पण. मग काय जोडत जमली होती आमची. आणि इथं बघा गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराजांचं सगळ्यांचं हे आहे. आणि आता आमची चालली जेवणाची तयारी. आता बघा जेवायला काय काय आहे. जेवायला बटाट्याची वाटाण्याची मिक्स भाजी, खीर, पापड, भजी, चपाती, मसाले भात आणि एवढं जेवायला होतं. आणि ताईंनी आम्हाला जेवायलाच बोलवलं होतं, त्यासाठी आम्ही गेलतो आग्रा असतो. आणि हे लाडू आहेत ना, हे आळीवाचे लाडू आहेत, म्हणजे आपल्या इकडं जवस म्हणतात, जवसाला पण आळीव म्हणतात, मी पहिल्यांदाच ऐकलं ताईंकडून. तर हे आळीवाचे लाडू आहेत आणि हे वयस्कर माणसांना द्यायचे, त्यामुळे त्यांनी जास्त बारीक केलेत, कारण की कसं वयस्कर माणसाला चावत नाहीत ना दात नसल्यामुळं, त्यामुळे त्यांनी जास्त बारीक केले. तर ही <coughs> असं त्या लाडू बनवतात.
तर कोणाला घ्यायचं असेल तरी पण नक्की कोणी सांगू शकताय तुम्ही, तुम्हाला पाहिजे असेल तर. एकदम घरगुती पद्धतीने, एकदम घरगुती पद्धतीनं. तुम्ही बघितलं असेल त्यांच्या घरातली स्वच्छता तर एवढी आहे त्यांचीसुद्धा स्वच्छता आहे, सगळं स्वच्छता पाळूनच त्या बनवतात आणि छान बनवतात. मी स्वतः जाऊन बघितलं आहे तिथं आणि मस्त मला पण आवडलं. आता आम्ही एवढं जेवलो होतो त्यामुळे त्यालाही आग्रह करत होते, एवढा खा एवढा खा, कसा झाला आहे बघा. आम्ही <laughs> उगं कणकण घेतलं आणि खाल्लं, कारण जेवलं होतं. जेवल्यावर मी तुमचं सोन्याचा घास असला तरी खात नाही परत, असलं आहे माझं. तर बघा इतकी स्वच्छता घेऊन काम करतात ना ताई, म्हणजे लय भारी. लाडूचं म्हणा, मसाल्याचं म्हणा, सगळ्याचं. आणि इथं मी बघत बसले होते कशा करतात ती <laughs> लाडू. त्यांनी अगोदर भाजूनही आणलं आणि म्हणल्या तुम्ही आहे तर तोपर्यंत बसा म्हणल्या. आणि मग आम्ही बसलो तिथं, मग तोपर्यंत त्यांनी लाडू वळून घेतलं. आणि आज ताईंचा बड्डे आहे, तर बड्डे होता दुसऱ्या दिवशी, म्हणजे काल बड्डे होता त्यांचा 28 तारखेला. तर व्हिडिओ मी आज 29 तारखेला टाकते. तर आम्ही डायरेक्ट त्यांचा केक कट करूनच आलोत. माही बघा इथं TV बघत बसली या, माहीच्या आवडीची मालिका लागली या. आणि इथं आम्ही बसलो TV बघत. मग आता काय करायचं, <laughs> नाही लाज होता आणि मरणाचं गार लागत होतं. मला तर वाटलं ये आता बघा इथं केक कट. दिदीने केक आणला होता आणि दिदीने साडी घालायला लावली ताईंना की घाल मम्मी साडी म्हणून. लेकीला लय हौस असते हा, त्यांच्या मुलाला पण हौस आहे, सगळ्यांनाच हौस आहे त्यांच्या घरात. बघा आता इथं साडी घातली ताईंना. आणि मला माहितीच नव्हतं त्यांचा वाढदिवस आहे म्हणून उद्या. म्हणजे असं आम्ही गुरुवारी गेलो होतो आणि शुक्रवारी ताईंचा काल वाढदिवस झाला आणि आम्हाला माहितीच नाही. आम्ही निघायच्या टायमाला त्या म्हणल्या थांबा की केक कट करून जावं. म्हणलं कुणाचा? म्हणलं दीदी म्हणली आईचा बड्डे आहे उद्या. म्हणजे ते सकाळ सकाळ मुंबईला जाणार होत्या शुक्रवारी पहाटं पहाटं, त्यामुळं त्यांनी मग गुरुवारीच आम्ही होतो म्हणून केक कट केला ना, आम्हाला माहितीच नाही. म्हणजे असं हे करायला. आता म्हणलं हे रग घेऊन कुठं तिकडं जावं, आपलं घरात वेगळं असतं इथं कसं, म्हणून मी आपलं नाही केलं. तर ही त्यांची मुलगी आहे ताईंची, लय छान आहे, तिचा पण स्वभाव लय भारी आहे. तर तुम्हाला कसं वाटलं नक्कीच मला कमेंट करून सांगा. माझी एवढी प्रेमाची माणसं मला मिळाल्यात, लय मिळाल्यात, हळूहळू मिळत्यात, दमानी मिळत्यात, जास्त ही नाही पण मिळत्यात. ती पण एक नंबर आहेत, सगळी भारी आहेत माणसं. आणि मला खरंच ह्यांचा सगळ्यांचा स्वभाव लय आवडला. खास करून आजीसोबत लय गप्पा मारल्या मी, लय म्हणजे लय गप्पा मारल्या आजीसोबत. आणि ताईंच्या वाढदिवसाचं मीच म्हणले हॅपी बर्थडे टू you, मीच मोठ्यानं म्हणत होते, कोणीच नव्हतं बोलत, मीच बोल.
चला आता आम्ही घरी निघतोय. आता खूप छान पाहुणचार आमचा केलाय ताईंना, आहे का नाही? आणि माई पण आहे इकडं, आजी आहे, तर आजीची घाई चालली पिशवीत भरायचं काहीतरी.
केक होता. ताईंचा बर्थडे आहे आज. ताईंना बर्थडेच्या सगळ्यांनी व्हिडिओ खाली शुभेच्छा द्या कमेंटमध्ये. उद्या बर्थडे आहे त्यांचा, उद्याच व्हिडिओ टाकते मी. चला आता निघू का? छान वाटलं मला येऊन बरं का, म्हणजे आपले असल्यावानी वाटलं सगळीच माणसं अशी.
आम्हाला पण बरं वाटलं बाय.
पहिल्यांदाच मी अकलूजमध्ये एवढ्या वेळ कुठं तरी थांबले. आता घड्याळात वाजले तर 11, घरी जाऊस तर आता 11:30 होत्यात.